आता बातमी सोन्याच्या किमतींसंदर्भातली आहे. सोन्याच्या भावात 3,500 रुपयांची घसरण झालेली आहे. भारत पाकिस्तान युद्धाचा परिणाम सोन्याच्या किमतीवर सुद्धा झालेल्याचं बोललं जात आहे. तसंच सोनं हे प्रति तोळा 96,260 रुपये झालेलं आहे. तर सोन्याच्या भावात चढ उतार होत असल्यानं ग्राहक सुद्धा आता संभ्रमात पडलेले आहेत. आता सध्या लग्न सराईचे दिवस सुरू आहेत आणि काही ग्राहक सोन्याचा भाव हा लाख रुपयांपर्यंत पोहोचला तरी सोनं खरेदी करत आहेत. याबाबत सुवर्ण व्यावसायिक आकाश भंगाळे यांच्याशी संवाद साधलेला आहे आमचे प्रतिनिधी जुगल पाटील यांनी.
गेल्या 7 दिवसाचा विचार केला तर 3500 रुपयाने सोन्यामध्ये या ठिकाणी भाव घसरले. आम्ही जळगावातील सुवर्णनगरीत या ठिकाणी आहोत. सुवर्णनगरीमध्ये या ठिकाणी 3500 रुपयाने या ठिकाणी भाव घसरले असून भारत आणि पाकिस्तान यांच्यामध्ये जो तणाव निर्माण झाला होता हा तणाव दूर झाला असून आज जळगावच्या बाजारामध्ये गेल्या 7 दिवसामध्ये 3500 रुपयाने या ठिकाणी भाव हे घसरले आहे. आज जीएसटी सह सोन्याचे भाव हे 96,800 इतके आहे. या संदर्भात बातचीत करण्यासाठी आमच्यासोबत सुवर्ण व्यावसायिक आकाश भंगाडे आम्ही त्यांच्याकडून जाणून घेऊयात. दादा, काय सांगणार, आज सोन्यामध्ये मोठी घसरण झाल्याचे बघायला मिळतंय. 7 दिवसामध्ये जवळपास 3500 रुपयाने घसरले, काय सांगाल?
हा. सोन्याचे भाव 1 लाखाच्या वरती सोन्याचे भाव गेले होते. तेव्हा US आणि चायनाचा जो ट्रेड वॉरचा फेज सुरू होता, तेव्हा 1 लाखाच्या वरती सोन्याचे भाव गेले होते. पण नंतर दोघं कंट्रीजमध्ये नेगोसिएशन झालं, डील व्हायची शक्यता आली, त्याच्यामुळे सोन्याचे भाव 93,000पर्यंत सध्या भाव आलेले आहे. नंतर युद्धजन्य परिस्थितीमुळे सोन्याचे भाव परत वाढलेले होते, 98,000पर्यंत भाव गेले होते. तर आज ते टॅक्स पकडून 96,800पर्यंत आहे.
सोन्यात फक्त 3,500ने घसरण झालेली आहे. प्रति तोडा सोने 1 लाखापर्यंत वाढलेले आहे. पण शासनाला अशी विनंती आहे की सोन्यामध्ये घसरण करणे गरजेचे आहे.
वेट अँड वॉचच्या भूमिकेत सध्या तरी ग्राहक दिसत आहे व कुठेतरी सोन्यामध्ये भाववाढ कमी व्हायला पाहिजे अशी अपेक्षा ग्राहकांनी व्यक्त केली आहे. जुगल पाटील, Jai Maharashtra News, जळगाव.